न्यायव्यवस्था ही शासनव्यवस्थेच्या सर्वात महत्त्वाच्या स्तंभांपैकी एक मानली जाते. लोकांना न्याय मिळाल्याने मनःशांती आणि समाधान मिळते. न्याय मिळवून देणे ही सामाजिक सेवा आहे. वकिलांकडे लोकांना न्याय मिळवून देण्याची ताकद आहे. समता, प्रामाणिकपणा आणि न्याय्यता हा न्यायव्यवस्थेचा मुख्य उद्देश आहे, असे मत मुंबई उच्च न्यायालय माजी न्यायमूर्ती डॉ. एस. एस. फणसाळकर-जोशी यांनी व्यक्त केले. Jadhavar group of institutes Jadhavar college of law तर्फे राष्ट्रीय परिसंवाद कायदा आणि करिअरच्या संधी दोन हजार पंचवीस या परिषदेचं आयोजन नऱ्हे येथील डॉ. सुधाकरराव जाधवर एज्युकेशनल कॅम्पस येथे करण्यात आले. याचे उद्घाटन डॉ. एस. एस. फणसाळकर-जोशी यांच्या हस्ते झाले. यावेळी राज्य परिवहन अपील न्यायाधिकरण छत्रपती संभाजीनगर अध्यक्ष रामेश्वर व्ही. जटाले, संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉ. सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर यांच्यासह जाधवर कॉलेज ऑफ लॉचे प्राचार्य आणि पदाधिकारी उपस्थित होते. मूट कोर्ट सोसायटी इस्टॅब्लिशमेंट पुस्तकाचं प्रकाशन यावेळी झालं.
परंतु मला माननीय फणसाळकर मॅडम यांना सांगायचं आहे की भारतातलं एकमेव असं लॉ कॉलेज आहे की ज्या कॉलेजला गेल्या वर्षी बीसीआयनं, बार काउन्सिल ऑफ इंडियानं नोव्हेंबरमध्ये मान्यता दिली. एकही लॉचा स्टाफ आज सोबत नसताना, एकही लॉचा विद्यार्थी नसताना या शिक्षण संस्थेनं, या कॉलेजला बीसीआयची मान्यता मिळाल्या मिळाल्या त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण नॅशनल लेव्हल मूट कोर्ट कॉम्पिटिशनचं आयोजन हे आपण केलेलं होतं. आणि त्या कार्यक्रमाला आंध्र प्रदेश असेल, गुजरात असेल, महाराष्ट्र असेल, या तीन राज्यांमधून जवळपास अठरा टीम्स या कॉलेजमध्ये या मूट कोर्ट कॉम्पिटिशनसाठी आलेल्या होत्या. एवढंच नाही, ज्या वेळेसला मग सगळा स्टाफ एकत्रित आला, सगळी लोक आली, आल्यानंतर कॉलेजने दुसरं काय व्यवस्था केलेली असेल, मला सांगताना अभिमान वाटतो की भारत देशातलं एकमेव कॉलेज आहे ज्या कॉलेजनं पब्लिक प्रॉसिक्युटर कशा पद्धतीनं तयार झाले पाहिजे याच्यासाठीचा एक कोर्स डिझाईन केला आणि तो कोर्स डिझाईन करून महाराष्ट्रातल्या एकशे अठ्ठावीस पब्लिक प्रॉसिक्युटर्सला आपण एकत्रित आणलं, डीओपीला एकत्रित आणलं, सगळ्या लोकांना एकत्रित आणून तो कोर्स डिझाईन केला आणि तो कोर्स आपण पुणे विद्यापीठामध्ये पुणे विद्यापीठाच्या अकॅडमिक काउन्सिलला तो आपण सँक्शन करण्यासाठी पाठवलेला आहे. येणाऱ्या पुढच्या दिवाळीच्या नंतर नोव्हेंबरमध्ये ज्या वेळेस पब्लिक प्रॉसिक्युटर्स आपल्याकडनं सर्टिफिकेट कोर्स आउट होईल, तो आउट करत असताना त्याला देखील सर्व विद्यार्थ्यांना, सर्वच लोकांना आपल्या त्या ठिकाणी पुणे विद्यापीठाचं बॅजिंग सुद्धा त्याला त्याच्यामध्ये ते मिळणार आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्या सगळ्यांना आम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे की या कॉलेजला विद्यार्थी नसताना सुद्धा ज्या वेळेसला या कॉलेजला लॉ साठी काहीतरी करायला पाहिजे, विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करायला पाहिजे, महाराष्ट्रातले सगळे जे कानाकोपऱ्यामध्ये जे लॉचे विद्यार्थी आहेत यांच्यासाठी आपण काय करू शकतो का त्याचे प्रयत्न करत आहोत. आता तर विद्यार्थ्यांची संख्या आहे, फाईव्ह इयर एल एल बी असेल, थ्री इयर एल एल बी असेल, हे दोन्ही कोर्सेस आपल्या शिक्षण संस्थेला बीसीआय या वर्षी त्या ठिकाणी मंजुरी दिली आणि त्याचीच आज सुरुवात आहे. आणि त्याच लॉ कॉलेजच्या इंडक्शन कार्यक्रमासाठी म्हणून आपण सगळेजण या ठिकाणी आलो.
दोन दिवसाचा हा कार्यक्रम त्या ठिकाणी होतो, ज्याच्यामध्ये पॅनल डिस्कशन असणार आहे. उद्घाटनाच्या समारोपामध्ये मॅडम आहेत, सर आलेले आहेत. समारोपाच्या कार्यक्रमामध्ये देखील आपले पीडीजे येणार आहेत. दोन तीन जजेस, फॉर्मर जजेस, हे सगळे लोक आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. आणि पॅनल डिस्कशनच्या आणि दोन दिवसाच्या सेमिनारच्या माध्यमातून जे अत्यंत उच्च दर्जाचं ज्यांनी काम या विधिक क्षेत्रामध्ये केलेलं आहे, ते अनेक नामवंत वकील असतील, नामवंत फॉर्मर जजेस असतील सन्माननीय, त्याचबरोबर विविध क्षेत्रांचं मार्गदर्शन होणार आहे. म्हणजे आपण जर याच्यामध्ये पाहिलं तर म्हणजे तुमचं सिव्हिल लॉ असेल, क्रिमिनल लॉ असेल, या तर दोन गोष्टी तर होणारच आहेत, परंतु प्रत्येक गोष्टी म्हणजे आर्बिट्रेशनचं असेल, त्याच्यानंतर त्यासोबत जर आपण पुढे गेला तर त्याच्यामध्ये जेंडर इक्वेलिटी असेल, सायबर सिक्युरिटी असेल, फॅमिली लॉ असेल, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट असेल, मीडिएशन असेल, लेबर लॉ असतील, मीडिया लॉ असतील, त्याच्यानंतर आपला पब्लिक प्रॉसिक्युटरच्या रिलेटेड असेल, मेडिकल ज्युरिस्प्रुडन्स असेल, सगळ्या गोष्टींना टच करण्याचा प्रयत्न या दोन दिवसांमध्ये आपण त्या ठिकाणी त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती करणार आहे.
And I most heartily welcome you all to the legal profession and also to this institute, the Law College. Legal profession is considered to be the most noble profession. Noble in the sense that we give justice, and justice is the motto of this university, of this institute. Justice always implies fairness, equity, equality, and that is what the judiciary aims at. The judiciary is considered to be one of the most important pillar of the governance. आपल्या मराठीत आपण एक तीन स्तंभ म्हणतो, जसं एक executive, one is executive, another is legislature, and third is judiciary. All are equal, of equal importance. On the contrary to the Constitution, our Constitution which we have adopted in the year nineteen fifty is giving lot of significance and importance to the judiciary to maintain this check and balances, because judiciary is given the role of implementing the rule of law, upholding the rule of law, and rule of law necessarily means that no one takes law in his hands, but everyone follows the rule of law, comes to the court and uh, seeks redressal of his grievances. So judiciary not only is an important pillar, but uh, nowadays it is also proven to be the most popular pillar of this entire governance as such.
इथला प्रत्येक जेनजी किंवा नॉन जेनजी किंवा बोथ हे एक मोठं पॉवर स्टेशन आहे असा माझा ठाम विश्वास आहे. जसा आपल्याकडे एक छोटासा मोबाईल असतो, त्या मोबाईलमध्ये काय येत नाहीये. Everything is there in that mobile. You can photo, you can take photo, you can talk, you can edit, you can get lot of information in a, in a fraction of seconds. You can reach anywhere in the world. एवढी पॉवर त्या मोबाईलमध्ये आहे, तेवढीच किंबहुना त्यापेक्षाही जास्त पॉवर त्या आपल्या प्रत्येकामध्ये आहे, आपल्या प्रत्येक जेनजीमध्ये आहे. आणि आपल्याला माहित आहे, अहो एवढंच काय, आता काल परवा आपण बघितलं असेल जेनजीनं काय नाही केलं आपल्या शेजारच्या राष्ट्रामध्ये. आता तर जेनजीला जेनजी म्हटलं की इवन हुकमाचा ऐकला देखील घाबरतो. कळालं नाही आपल्याला, हा हुकमाचा ऐकला देखील घाबरतो, अशी गोष्ट आहे मित्रांनो. पण आपण त्याचा वापर कसा करावा हे आपण लक्षात घ्या. जसा आपण मोबाईलचा वापर चांगल्या कामाकरता केला तर चांगलीच गोष्ट होईल, तसंच जर आपण चांगल्या कामाकरता आपली बुद्धी, शक्ती, युक्ती आणि भक्ती वापरली तर ती चांगल्या चांगलंच काम होईल. त्यामुळे एक गोष्ट आपण लक्ष ठेवा की आपल्याला चांगल्या कामाकरता आपला मोबाईल म्हणजे आपल्याला स्वतःला वापरायचा आहे आणि वापर वापरणार आहात, नाहीतर उगीच मुगलीसारखं आपलं जीवन जगायचं नाही. प्राणी मात्रामध्ये गेलो आपण आणि काहीतरी जीवन जगलो, नंतर मुगलीला त्याच्या वडिलांनी सांगितलं की अरे बाबा तो प्राणी नाही, तो माणूस आहे. नंतर माणूस असं व्हायला नको, कारण आपल्याकडे वेळ फार कमी आहे. कमी आहे किंबहुना आपल्याकडे मुळीच वेळ नाही आहे. लॉ कॉलेजचे विद्यार्थी आता बारा पाच बारा प्लस पाचचे विद्यार्थी आहेत, ते जवळपास पाच वर्षानंतर लॉयर होतील. ग्रॅज्युएशन प्लस तीनचे विद्यार्थी तीन वर्षानंतर लॉयर होतील. तोपर्यंत कमीत कमी आठ दहा लाख वकील होऊन जातील. तुम्हाला जी कॉम्पिटिशन करायची आहे ती आठ दहा लाख वकिलांपेक्षा जास्त लोकांशी कॉम्पिटिशन करायची आहे. मला हे नाही कळत की सरांना मला एक actually I don't know whether it is a forum or not, असं मी जेव्हा जेव्हा चिंतन करतो मला असं वाटतं की पन्नास वर्षापूर्वी, चाळीस वर्षापूर्वी जेव्हा लॉ होतं ते तीन वर्षाचं लॉ होतं आणि आजही तीन वर्षाचं लॉ आहे. पण त्यावेळेस जी बुद्धिमत्ता होती ती आज नाही आहे. आज तर खूप मोठी बुद्धिमत्ता झाली आहे. आज प्रत्येक जनजी हा अत्यंत इंटेलेक्च्युअल आहे. पाच वर्षाचा मुलगा मोबाईल हँडल करतो, आठ वर्षाचा मुलगा मोबाईल हँडल करतो. असं असताना मग या कोर्समध्ये का बदल होऊ नये? जसे आता आपण अनेक कोर्स उद्घाटन केलं, तीन तीन महिन्याचे, सहा सहा महिन्याचे कोर्स केले. Why not this course time should be reduced? Why five years? Why three years? आपला इंटेलेक्ट एवढा, इंटेलेक्टचा आपला पारा एवढा उंचावर गेला आहे की आपण तीन वर्ष तेच तेच काम करायचं का? तीन वर्ष तोच कोर्स ठेवायचा का? पाच वर्ष तोच कोर्स ठेवायचा का? त्याच्यावर विचार व्हायला पाहिजे. म्हणजे नॅशनल बुद्धिमत्ता जी आज आपण मापून घ्यायला पाहिजे आणि त्या दृष्टीनं तीन वर्षाचा लॉ कोर्स जो आहे हा कमीत कमी दोन वर्षाचा करायला काय हरकत आहे? What is the problem?
तसंच पाच वर्षाचा कोर्स आहे तो तीन साडेतीन वर्षाचा करायला काय प्रॉब्लेम नाही, कारण आपली बुद्धिमत्ता तेवढी वाढलेली आहे. त्या त्यामुळे या दृष्टीने मला वाटतं आपण सर्वांनी विचार करायला हवा.